पेनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र रेखाटून शालेय विद्यार्थ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाडून त्यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आज जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने या विद्यार्थ्यांच्या मनात कल्पना सुचली आणि त्याने पेनाच्या निपीवर डॉक्टर बाबासाहेबांनी भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र तसेच सही रेखाटली आहे याकरिता या विद्यार्थ्याला पाच ते सहा तासांचा कालावधी लागला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तात चौदा एप्रिल आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त माझ्या मनात अशी कल्पना सुचली आपणही काहीतरी काहीतरी फुल न फुलाची पाकळी त्यांच्या चरणी अर्पण करू तर त्यांनी शाही पेनाच्या जोरावर अवघ्या भारताचं संविधान लिहिलं तसंही माझ्या मनात काहीतरी कल्पना सुचली की आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे तर तो आपला शाई पेन राहतो त्याच्यावर त्या पुढच्या नीपवर त्यांचं चित्र रेखाटन केलं व पाठीमागची ती बॉडी राहते शाही त्यावर त्याच्यावर त्यांची सुद्धा रेखाटन केली या यापूर्वीसुद्धा मी अशी बरेचसे कामं केलेली आपली चिलीम राहते त्याच्यावर श... महादेवाचे चित्र आपलं बेळफर राहतं त्याच्यावर महादेवाचे विवाह प्रसंग कवडीवर शिवाजी महाराजांचे चित्र परत अजून बत्तासा राहतो त्या बत्ताशावर बत्ता महालक्ष्मी कुबेराचे चित्र असे बरेचसे कामं केले यावेळेस मला नवीन कल्पना सुचली की आपण त्या शाईपेनावर पॅनावर त्यांची चित्र करू बा तर ते चित्र काढायला मला पाच ते सहा तासाचा आवधी लागलेला आहे पालघर माझा मी पालखर पुरा अजून पालखर माझा ना सबस्क्राईब करा आणि आमच्या सोबत अपडेट करा